नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोन्या पन्नास पन्नास केसरी दहिवडी मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
तारेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
तारेवाडी, तालुका जिल्हा? बरं बरं, लांबून आलाय आज. अं, कोणती कोणती बैल आणलेत आज कसं काय?
सोन्या आणि भारत.
पाथर्डीचं?
हा, अलीकडं.
बरं बरं, सोन्या आणि पलीकडचं भारत काय?
नाही नाही, हा भारत आहे, पलीकडे सोन्या.
बर बर बर, घरचीच आहेत का दोन्ही? कसं काय नियोजन आज दोघांचं? काय दोघांचं नियोजन कसं असणार आहे? काय काय एकत्र पळणार आहेत?
कायम एकत्र पळणार.
एकत्र पळणार आहेत. कोण भारत आदत आहे का आता?
हा, भारत आदत आहे.
बर बर, कुठे कुठे राहिले ते बैल काय तुमच्या इकडं मैदान?
सोन्या दोन इकडं बिनजोड मध्ये राहिले.
बिनजोड, तुमच्या इथं बिनजोडच्या स्पर्धा असतात ते? बर बर, पहिल्यांदाच आलाय का या भागात?
घोडा बैल एक असतो. घोडा बैल.
तीन फेऱ्यात पहिल्यांदाच आलाय.
हा, तीन फेऱ्यात पहिल्यांदा.
बर बर, कसं वाटतंय मग आज काय? <laughs> एक नवीन अनुभव असणार आहे आज शंभर टक्के. चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, शिर्डीचा हरण्या पण आलाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. दादा, कुणाचं वासरू आहे नेमकं हे?
सरपंच रामाभाऊ पांढरे.
बर बर, आज कुणासोबत नियोजन कसं काय?
सुलतान सोबत.
कुठलं सुलतान?
पोलीस. पोलीस.
आंधळीचं का? कुठलं गा गाव कोणतं?
हेच.
हेच गाव का? बर बर, कसं वाटतंय मैदान काय? फाटी वगैरे दाखवून आलं बैलाला? कितव्या तासाला आहे काय गटाला? पाच नंबर तासाला, म्हणजे आहे मधनं गाडी आहे आज. कुठे कुठे राहिले वासरू काय?
वासरू परत नाही.
तेच की बिनजोड वगैरे खेळलाय तुमच्या शिर्डीच्या इकडे बिनजोडच्या स्पर्धा असतात ना?
हो, बिनजोड.
तीन फेऱ्याला पहिल्यांदाच आलाय का इकडे?
नाही, बऱ्याच वेळ चालले.
बर बर, चालतंय, चला.
फायनल बी झालेले आमचं बऱ्याच वेळेस.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
केदार.
बिदल. कोणती बैल आणले आज काय?
हे सुंदर आणलाय.
मित्रांनो, बिदलचा सुंदर आलाय बघा. आणि हे नाव काय?
शंभू.
शंभू. आणि हा
अं, हे बकाबाय.
बकाबाई.
हा.
कसं काय आज तिघांचं नियोजन?
नियोजन ह्याला एक खटावमधलं वासरू आहे.
बर,
त्याला हे हे वासरू आहे त्याला, त्या सुंदरला.
बकाबाई बरोबर काय?
बकाबाय.
बर बर, नाव भारी ठेवले काय?
हो, बकाबाय हो.
<laughs> काय बकासूर ठेवले का बकाबाई?
बकाबाय बकासूर.
बर बर, चालतंय, चला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वडकी.
वडकी. कोणती बैल आणलेत आज काय?
हरणे आणलाय.
मित्रांनो, वडकीचा हरण्या आलाय बघा या दहिवडीच्या मैदानामध्ये. आणि अजून कोण? एकच आणलंय का? बरं बरं, आज कसं काय नियोजन हरण्याचं?
ते ते फलटणचं वस्त्र त्याला दिलं आपण ते.
बरं बरं, यापूर्वी पाहिले का ती जोडी का पहिल्यांदाच पळते?
नाही नाही, पहिल्यांदाच पोहोचले त्या वस्त्रावर.
हरण्याची कुठे कुठे मैदान झालेत काय?
इकडे बोरच्या इकडे एक केलंय, परत उरुळ कांचन केसरी मैदान झालं.
बर, चालतंय. चल, गाव कोणतं तुमचं?
तरडगाव.
तरडगाव, तालुका जिल्हा?
फलटण.
कोणती बैल आणली आज? नाव काय?
पॉवर आणलाय मुंबईचा.
पवार का? बर बर.
ट्रिपल झिरो थ्री.
आज कोणासोबत पळणार आहे काय?
वासरा बरं.
कुठलं नाव काय त्याचं? हा, ओम. कुठलं आहे?
वागळवाडी.
वागळवाडीच. पहिल्यांदाच जोडी पळते काय?
हा.
बर, चला बबलू चाचा, काय म्हणताय आज बक्याबाई येणार आहे आपलं?
नमस्कार. होय.
सोन्या सोन्या पन्नास पन्नास आणि बाकीच्या जोडीबद्दल काय सांगाल?
काय नाही गाडी.
आज तुम्ही दिसणार काय गाडीवर?
बघू आता, अजून काय नियोजन माहित नाही काय काय नियोजन.
बर बर बर. आज कुठल्या गाडीवर बसणार आहे काय एक्झॅक्टली काय?
शाहीर आहे आप्पाचा.
बर बर बर. मला वाटतं वरकुटेला पण फायनलला राहिला तुम्ही वाटते, एक नंबर केला ना?
हो हो हो.
काय जोरात काम आहे हा.
आहे आशीर्वादान सगळ्या.
बबलू चाचेचे स्टार चालू आहेत म्हणावं लागते हा.
हो, आहे की आशीर्वादान सगळ्यांनी.
चालतंय, चला. मित्रांनो, संभाजीनगरचा अर्जुन पण दाखल झालाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात. आणि ह्याचं नाव काय? दुर्गा. दुर्गा पण आलाय बघा. नमस्कार, काय म्हणताय आज कुणाला आणलंय कसं काय?
काय म्हणताय? तो अंबरनाथवाल्यांचा सुंदर आणलाय.
बर, लारा नाही आणलाच?
लारा नाही, लारा परवा दिवशी फलटणला.
बर, फलटणला. आज कसं काय नियोजन सुंदरच काय?
नियोजन सुंदरचं त्या रोहित अं, म्हणून माझा मित्र आहे, त्याला खोंडाला दिलाय त्यांच्या बैल.
बर बर बर, चालतंय. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
बोला. तावशे.
तावशी, तालुका जिल्हा?
इंदापूर, जिल्हा पुणे.
इंदापूरवरून. कोणती बैल आणलेत कसं काय?
अं, ही लक्ष आहे आपल्याकडे सांभाळायला.
मित्रांनो, इंदापूरचा लक्ष आणि पलीकडचा मल्हार का?
तामखाड्याचा तामखाड्याचा हॉटेल ड्रायव्हर आहे त्यांच्या घरा शेजारी.
तामखाड्याचं. बर बर. आज कसं काय दोघांचं नियोजन?
कसं आहे
पुन्हा सोबत आहे का? गु- गुपित आहे का पायऱ्या?
हे? आहे, दोन्हीच बांधणार आहे.
हा, दोन्ही पळणार आहे.
दोन्हीच बांधणार आहे.
बरं, चालतंय. मित्रांनो, करमाळ्याचा अजून एक अं, वासरू आलंय बघा, जॉन्टे नाव आहे त्याचं. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. पांढरेवाडे.
पांढरेवाडी, तालुका जिल्हा?
परांडा, जिल्हा धाराशिव.
बरं बरं. नाव काय आहे वासराचं?
बलमा.
बलमा. आज कुणासोबत पळणार आहे कसं?
लक्ष संघ.
कुठलं?
करमाळ्याचा.
मित्रांनो, आज करमाळ्याच्या लक्षासोबत पळणार आहे बघा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. अं, वांगी.
वांगी. कोणता बैल आणलाय आज कसं?
एक काल लॉरेस.
मित्रांनो, वांगीचा एक काल आहे बघा. आणि पलीकडचं लॉरेन्स.
लॉरेस.
जोरात नाव पडलंय राव. एकत्र पळणार आहेत का आज? वजीर आहे का लॉरेन्स बरोबर?
हा.
अय, असलं नाव का ठेवलंय? वेगळंच आहे हा, जोरात नाव ठेवले. शुभेच्छा दादा. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानाला. तर पवन दादा आहे आपल्या समवेत, किरण दादा आहेत आणि रणजित दादा आहेत. अं, काय म्हणताय आज बरेच प्रेक्षकांची इच्छा आज तुम्ही पूर्ण करताय आणि सोन्या आणि बकासूर ही जोडी, मनातली जोडी तुम्ही पळवता, काय सांगाल त्याबद्दल?
सोन्या पन्नास पन्नास बैलगाडी क्षेत्रातून रिटायरमेंट झाल्या.
हा.
अनेक प्रेक्षकांची इच्छा आहे की नाही का तो बैल पुन्हा पळताना दिसावा किंवा प्रेक्षकांना पाहायला मिळावा म्हणून हे सगळ्या प्रेक्षकांच्या इच्छेखातीर आज अं, सगळे गट पळाले, सेमी खाली गेले किंवा सेमी पुन्हा वरती आले की त्याला पाच दहा मिनिटा गॅपमध्ये आपण सोन्या आणि बकासूरचा फेरा काढतोय. संपूर्ण महाराष्ट्र सोन्या असेल, बकासूर फॅन असेल, त्यांच्या इच्छेखातीर आणि स्वतः आपले जयेश शेठ पाटील आणि मोहित शेठ धुमाळ या दोघांनी पुढाकार घेऊन हे नियोजन करून आम्हा प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करतात, त्यामुळे दोघांचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
अं, दोन्ही बैलांनी भरपूर कमवलंय. बरीचशी वैशिष्ट्य काय आहेत या जोडीचे सांग.
बकासूर अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये जेव्हा आला, बकासूर हा मूळचाच नाही का, म्हणजे अं, जे जे बकासूर सुरुवात होती त्यावेळी मो सोन्याने त्याला मोठी साथ दिली, म्हणजे सोन्याने त्याला चर्चेत आणला आणि तेव्हापासून बकासूर हा बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याचं नाव स्वतः करत गेला.
या म्हणा कोण
पण त्याला मोलाचा वाटा सोन्याचा आहे. सोन्याने त्याला साथ दिली पहिली. सोन्या बकासूर आपण गाडी आता आज सगळ्यांना पाहायला मिळेलच.
पवन दादा, आम्हाला काय लाईव्ह आज अं, न अडकळता पाहायला भेटेल काय?
आज दिसेल. आज आम्ही न अडकवताच दाखवण्याचा प्रयत्न करणार, कारण की इंटरनेट सेवा उपलब्ध झाल्या आणि तर ती छत्री आम्ही जोडतोय.
बर. हा.
म्हणजे आनंदाची बातमी की कमिटीने आम्हाला नेट देण्याचं सहकार्य केलं. राहुल गोरे विशेषतः त्यांचा आभार मानतो की लाईव्ह बघणाऱ्या लोकांना वाटते की ह्यात माझी चुकी आहे, पण जिथं जर नेट नसेल तर तिथं काही करू शकत नाही.
बर.
माळशिरसच्या मैदानात तुम्ही बघताय, कुठल्याच युट्यूबवरनं कुठलाच व्हिडिओ अपलोड करण्याला तिथं नेटच नव्हतं.
नाही, काय विषय होता माहिती आहे का, लाईव्ह वाल्यांचा कुठल्याही ह्या प्रकारचा हे नसतंय. मग लाईव्ह वाला कुठलाही कोणताही असू दे, ज्या मैदानामध्ये प्रॉपर तिथं जर रेंज नसेल तर लाईव्ह वाला काय करणार आहे? संयोजक कमिटी त्या गोष्टीची अरेंजमेंट केली पाहिजे. बाबा तिथं नेटवर्कचे नाही का फायबर नेटची सुविधा करून देणं हे सगळं संयोजक आयोजकाचं काम आहे. एका फायबर नेटला कमीत कमी नाही म्हटलं तर एक सात ते आठ हजार रुपये खर्च येतो मिनिमम. तो संयोजक कमिटीने केला पाहिजे. जसं मैदान तुम्ही एवढ्या मोठ्या नावाचं मैदान घेता किंवा जसं तुम्हाला मैदान असं वाटतं का आपलं मैदानाचं नाव झालं पाहिजे, जसं मैदानामध्ये प्रेक्षक असतो तसं घर बसल्या प्रेक्षक जे पाहते जवळजवळ मला वाटते परवा दिवशी एकवीस लाख लोकांनी ते लाईव्ह बघत होते, आधीमध्ये रेंज दिली तसं. तर ते संयोजकाचं काम आहे की आपण त्या मैदानाला नेट देणं हे संयोजकाची जबाबदारी आहे. जर आता लाईव्ह आपण म्हणलं तुम्ही ते सगळं करा तर ते नाही म्हणजे होऊ शकत नाही. आयोजकाचं काम आहे. आज राहुल गोरेने म्हणजे पन्नास पन्नास सोन्या या आयोजक कमिटी आहे यांनी आज इथं नेटची सुविधा केली आहे, त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करू. यांनी आज सगळ्यांना घर बसल्या व्यवस्थित बघायला मिळेल अशी आम्हाला आता भविष्याकडे एक अपेक्षा आहे.
पेक्षा आम्ही आता नेट वाले बोलवलं, ते येतील एक दहा पंधरा मिनिटात.
बर, ठीक आहे, चाल. नमस्कार राहुल दादा, काय म्हणताय आज अं, पाऊस वगैरे काय विषय नाही ना काय?
नमस्कार. नाही काय, आज पाऊस नाही, पूर्ण अडकले कालपासून. तर गाड्या साथ दिल्या
आणि आता बैल बैलगाडी मालक यायला सुरुवात झाली.
आलेच, म्हणजे पहिल्या पाच गाड्या तर आले. आता आपण एक दहा पंधरा मिनिटात चालूच करतोय, गट जाईल पहिला खाली पळायला.
फाटी वगैरे पूर्णतः म्हणजे अं, सुकलेली आहे, काय विषय नाही.
एकदम चुकलेले आहे, अजून काय अडचण नाही. आदतला पळायसारखं मैदान एक नंबर.
आणि अं, तरी आता तुम्ही म्हणाला तसं आठ वाजता पहिला फेरा खाली जाणार आहे, तर त्या नियमाप्रमाणे संध्याकाळचे लवकर, कारण जवळपास नाही म्हटलं तर सत्तर प्लस गट आहेत आपले.
हो हो, खाली जाणार फेरा. हा हो, चौदा पंच्याहत्तर गट आहे ते आपल्या डोक्यात आहे.
फायनल फायनल उजेडात घ्यायचा प्रयत्न कसा असणार आहे आपलं?
साडेबारा एक वाजेपर्यंत गट संपवणार आपण.
बर बर बर
दोन वाजता आपलं सेमी खाली पळा जातो, तुम्हाला बघायला भेटेल आज. दोन अडीच वाजता विलास पहिला म्हणजे पहिले दोन तीन गट हळूहळू जाऊ द्या, म्हणजे थोडं हे करा, बैल मालक यायला लागल्यात ना, नाहीतर मग काय अडचण नाही नंतर.
बर.
मग
आता बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तुम्ही?
फक्त लवकर लवकर बैल झोपून घ्या. सात मिनिटाचा आपला टायमिंग आहे, आपण पाचच मिनिटं करणार आहे आज.
बर बर बर,
आले की आपलं लवकर झोपून घ्या. हे कशाला ड्रायव्हर पण आहे ते.
पा सात मिनिटं झाली का नाही त्यानंतर आत गाडी काय घेतली जाणार नाही, बाहेरून जायचं.
गाडीकडे एक तास नाही आपल्या जायला, आत आत फाटीत तास नाही, तिकडून कुठनं खाली नेतेच नाही.
गाडी आत फाटीत जा जाता येणार नाही, त्यामुळे बाहेरनंच जावं लागेल.
आमची विनंती आहे तेवढं आम्हाला सहकार्य करा, नक्की तुम्हाला तुम्हाला मान सन्मान होईल तुमचा.
चालतंय दादा,
झेंडा पंच सगळे आहेत, जेवढे मार्शल झेंडा पंच आहेत ना सगळे खाली आहेत गाडी म्हणजे सोडण्यासाठी.
धन्यवाद दादा. गाव कोणतं तुमचं? पाचवड. कोणतं बैल आणलंय आज कसं काय? सावकार. मित्रांनो, पाचवडचा सावकार आलाय. आणि ह्याचं नाव काय? बावरे. कुठलं? मायणीचं. एकत्र पळणार आहेत का? बर. मुळशीकरांचा बागड पण दाखल झालाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार आहे?
आज बाजी विदालचा.
कुठलं? बिदालचं. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही, पहिला
बर. कसं वाटतं मैदान, फाट्या वगैरे बघितले? लॉट आधीच काढले त्यामुळे काय विषय नाही. किती फाटी वगैरे किती वेळ काय?
नाही, काय अडचण नाही. फाटी सात नंबर तास आहे.
सात नंबर तास. चला मित्रांनो, जामवाडीचा जिगर नावाचं वासरू आलंय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
मुळशी.
मुळशी. कोणतं बैल आणलंय आज काय? मित्रांनो, मुळशीचा हंबीरराव आलाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे कसे? कुठली?
साधा साधा शुगर.
सदाशिवगडची. पहिल्यांदाच पळते का कसं काय जोडी ही?
हा, ही जोडी पहिल्यांदा.
बर बर. कसं झालं नियोजन काय?
संभाजीराजेंनी संभाजीराजे मुर्मू.
बर बर. दिसायला जोरात आहे वासरू राव तुमचं. हा, आज काय अपेक्षा आहेत आज जोडीकडून?
गुलाल भेटाव.
गुलाल भेट. चालतंय, चालतंय. मित्रांनो, सांगोल्याचा चिक्या पण दाखल झालाय बघा सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान. कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. राजापूर.
राजापूर, पुसेगाव.
हां, खटाव तालुका.
बर बर. कोणता बैल आणलाय आज कसं?
लक्षा.
लक्ष.
पलीकडे आज
मित्रांनो, लक्ष आलाय बघा राजापूरचं. आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज रहिमतपूरचा बरोबर.
आदत आहे हे?
हा, आजच आहे.
बर बर बर. हाईटला वगैरे जोरात केले हा, घरच्या गायचं.
हो, घरचं गायचं आपलं.
बर, सांभाळ चांगला केल्यामुळं चालतंय.
हो ना.
चला मित्रांनो, अंगापूरचा पक्ष पण दाखल झालाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, रेडेचा सुंदर आलाय बघा या दहिवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कनेरखेडचा चॉकलेट पण दाखल झालाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, बलवंतचा बब्या आलाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कोरडे.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज काय?
राजा तानाजी राणा.
मित्रांनो, कोरडेचा राजा आलाय बघा, चिकुर्डेचा.
चिकुर्डे, चिकुर्डे.
आणि ह्याचं नाव काय?
राणा.
राणा. आणि पलीकडचं तानाजी का?
तानाजी खांड्याचा.
बरं बरं. कसं वाटतंय मैदान काय? फाट्या वगैरे बघून आले का?
फाटे चांगले.
बरं. कितवा तास आलाय काय?
तास आता गाड्या बऱ्या बऱ्यापैकी गाड्या मधनं जायची.
मधनच आहे मग, आहे आज नशीब आहे.
बघूया आता काय ते नशिबावर आहे.
चालतंय, चला. भाऊ, गाव कोणतं तुमचं?
कोरेगाव तुमचे.
बर बर. कोणती बैल आणलेत आज?
लाड आणि सोने.
मित्रांनो, कोरेगाव कुमटेचा लाडू आलाय बघा. आणि याचं नाव काय? सोन्या. कोरेगावचंच का? घरचीच आहेत का दोन्ही? बर बर. आज कसं काय नियोजन दोघांचं?
आज दोघांचं कशी गाडी होत्या, बाहेर नाही उद्या तरी आत नाही काय.
एकत्र पळणार आहेत का? बर बर, एकत्र पळणार आहेत आज ही जोडी. यापूर्वी पळाले का कुठल्या मैदानात? कुठे पळाले काय?
त्या मैदानात पसरणीला
पसंत नाही. तिथे राहिलेले का काय?
गटपात झाला.
गटपास झाले. चालतंय, चल. गाव कोणतं तुमचं?
माळशिरस.
माळशिरस.
हा.
कोणता बैल आणलाय आज कसं?
तो बलमान तो
मित्रांनो, माळशिरसचा बलमा आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? ट्रॅक्टर. आज कसं काय पायऱ्याचं नियोजन दोघांचं काय?
वायरा त्यांनी केला ते नियोजन.
बर. कसं काय, कोणासोबत पण आहे?
तो माणिक माणिक भर पळायचा.
कुठलं माने?
मुरुमवाल्याला.
बर बर बर. आणि ह्याचं?
त्याचा इथं आहे दोरले ह्याचा चाललंय नियोजन.
चालतंय, चल.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
सुळेवाडी पाचवड.
बर बर. कोणती बैल आणले आज?
विठ्ठल.
मित्रांनो, सुळेवाडी पाचवतचा प- अं, विठ्ठल आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
पेडगाव हिंद केसरी बाजारा.
पेडगाव हिंद केसरीचं आहे का मैदान? कितवा नंबर केलेलं काय?
हा, चार नंबर.
कित? चार नंबर केलेलं.
नवीन खरेदी केली अण्णा शेठ गाडगे.
बर बर. आज कसं काय नियोजन कुणासोबत काय?
चाळीसगाव. आज नियोजन चाळीस गावचीच बोलवले ती शेटची.
बर बर.
जे पेडगाव मैदानात जे वासरू दोघं पळाले होते ना, तेच वासरामध्ये राजा आणि भद्राची गाडी आज दोघं त्यांचं नियोजन.
काय फाट्या वगैरे बघून आला का कसं?
नाही, अजून पाठी काही पाहिजे नाही.
बर.
मी आताच बैल उतरून.
कितव्या गटात आहेत काय?
आमची पाचव्या गटात आठ नंबर तासात गाडी.
बर बर, चालतंय, चल. मित्रांनो, सातेवाडीचा फुल्या सुद्धा आलेला आहे बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी दहिवडी मैदानामध्ये. मित्रांनो, पुण्याचा भारत पण आलाय बघा या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात.